लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, नवीन GR आलेला आहे समोर. आता ई के वाय सी सर्वांनाच करावा लागणार आहे. ह्याबद्दल एक नवीन अपडेट आलेली आहे समोर. तर ई के वाय सी सुरू झाली आहे का, ते सगळं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हे तुम्ही केलं नाही तर तुमचे हप्ते बंद होण्याची शक्यता आता वाढलेली आहे, कारण सरकारकडून प्रत्येक लाडक्या बहिणींना आता ई के वाय सी करणं कंपल्सरी झालेले आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, महत्त्वाची अपडेट आहे, जाणून घेऊया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना आता तपासणी आणि प्रमाणिक करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार जे आहे तो आपला टाकण्याचा आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत नवीन एक GR कालच समोर आलेला आहे. तर आता ई के वाय सी खूप महत्त्वाची झाली आहे. ई के वाय सीवरूनच लाडक्या बहिणी किती पात्र आहे आणि किती महिलांचे पै इथे दांडिया डूल होणार आहे ते समजणार आहे. तर राज्यातल्या महिलांना आर्थिक स्वातंत्र्यासाठी, आरोग्य आणि पोषण सु सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातली निर्माण भूमिका म्हण म्हणूनच करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने प्रभावित अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजने अंत अंतर्गत पा पात्र लाभार्थी महिलांना थेट लाभ हस्तांतरण, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, आर्थिक लाभार्थींच्या जे रक्कम जमा करण्यात येत होती. पण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे लाभ देत आहे त्या लाभामध्ये काही ना काही समस्या येऊ लागलेली आहे. म्हणून सरकारने हे जे लाभ देत आहे ते क्रॉस व्हेरिफिकेशन करण्यासाठी आता ई के वाय सी करायला सांगितले आहे. आता ई के वाय सीमध्ये तुमचे वडील किंवा तुमच्या नवऱ्याचं आधार कार्ड द्यायचं आहे. तर तिथे तुम्ही आधार कार्ड देशाल ना, तिथं सगळ्यांचे दांडिया डूल होणार आहे. कारण खूप साऱ्या महिला जे जे मिस्टर आहे किंवा वडील आहे ते सरकारी नोकरी मध्ये आहे आणि त्या रिलेटेड असलं तर ह्या योजनेच्या लाभामध्ये तुम्ही वंचित होशाल असं स्पष्ट सांगितले. पण आता हे E E K Y C compulsory आहे. हे करायला गेले तेव्हा तुम्हा तुम्ही तिथेच अगोदर फसले जाणार आहे. तर मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात योजनेत लाभार्थींना ई के वाय सी करायची आहे. महिला व बालविकास विभागातली यू डी आयने नियुक्ती केली आहे. त्यामुळे म महिला व बालविकास विभागाकडून सदर योजनेगत पात्र लाभार्थी महिलांना ई ई के वाय सी करण्यात फरजा झालेली आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थींना तपासणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून करण्यास शासन शासनाने मान्यता देत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला मुक Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या वेबवर जाऊन ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे आणि कशा प्रकारे ई सेवा करायची आहे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि ही ई के वाय सी दोन महिन्याच्या आत पूर्ण करायची आहे, हे बंधनकारक आहे. म्हणून ज्या ज्या महिलांना माहीत नसेल तर तुम्ही ह्या साईटवर जाऊनसुद्धा ई के वाय सी करू शकता. आणि कशा प्रकारे ई सेवा कराय ई ई के वाय सी करायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यामध्ये तुमच्या नवऱ्याचं किंवा तुमच्या वडिलांचंसुद्धा आधार कार्ड लागणार आहे, तर ते जवळ ठेवायचे आहे. सर्वात अगोदर के वाय सी करायची आहे तर पहिलं तुम्ही तर वेबसाईटवर जावा आणि त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ई के वाय सीबाबत कार्यवाहीबाबत माहिती देण्यात आलेली आहे. तर सर्वात अगोदर परिशिष्ट अ वर जायचं आहे आणि तिथे आपली साईट टाकायची आहे. साईट टाकल्यानंतर ई के वाय सी बॅनरवर क्लिक करायचं आहे. ई के वाय सी बॅनरवर क्लिक झाल्यानंतर फॉर्म उघडेल. लाभार्थींचा आधार क्रमांक वर पातळी संकेतात कोडमध्ये कॅप्चर नमूद करावा आणि आधार प्रमा प्रमाणिकसाठी सम संमती द्यावी. संमती दिल्यावर तुम्हाला ओ टी पी येणार. ओ टी पी टाकायचा आहे. आपली के वाय सी आधारित पूर्ण झालेली आहे किंवा नाही हे तपासणे. के वाय सी अगोदर झाली असेल तर यस, नसेल झाली तर नाही असं ऑप्शन दिलेलं आहे. ते क्लिक केल्यानंतर पुढची प्रोसेस पण बघा. कुठेही व्हिडिओ स्किप करू नका आणि जास्तीत जास्त पुढे शेअर करत राहा. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. ई के वाय सी तुमची पूर्ण झाली असेल तर यस येणार आणि आधार क्रमांक लाभार्थींची मंजूर यादी आहे की नाही ते तपा तपासलं जाईल. त्यानंतर नाही असेल तर तुम्हाला आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र यादीत नाही आणि होय असेल तर तुम्हाला लाभार्थींच्या आधार लिंक मोबाईलवर ओ टी पी येणार आणि ओ टी पी स्क्रीनमध्ये टाकून सबमिट करायचं आहे. तर तुम्ही इथं पात्र आहे की नाही ते सुद्धा इथंच तुम्हाला समजून नाही. ओ टी पी नाही आला तर तुम्ही समजून जा की तुम्ही पात्र नाही आहे आणि ओ टी पी आला तर तुम्ही पात्र आहात असं समजून घ्या. त्यानंतर ई के वाय सी पती, आता हे महत्त्वाचं आहे, ई के वाय सी पती वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी कोड कॅप्चर नमूद करावा, तसे आधार प्रमाणीकरणासाठी संमती द्यावी. म्हणजे ओ टी पी येणार आणि त्या बटनवर क्लिक करायचं आहे ओ टी पी टाकून. त्यानंतर तुम्ही बघू शकता, ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला सबमिट करून द्यायचं आहे. सबमिट झाल्यानंतर यानंतर लाभार्थींना काही असे प्रश्न विचारला विचारण्यात येणार आहे आणि त्या प्रश्नाचे योग्य उत्तर द्या. आता तुम्ही ई के वाय सी करशाल तर तिथंच तुम्ही पात्र आहेत की नाही ते समजून समजून जाईल आणि तिथे तुमचा फॉर्म सबमिट होणार नाही. सबमिट झाला नाही तर तुम्हाला लाभ येणे बंद होणार. तर आता ह्यानंतर लाभार्थींना असे काही क्वेश्चन विचारण्यात येणार आहे. जात प्रवर्ग निवडावा. त्यानंतर खाली बाबीप्रमाणे डायरेक्शन करावा. माझ्या कुटुंबित सदस्य नियमित कार्य कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारचे स्थानिक कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्ती नाही, सेवानिवृत्ती वेतन घेत आहे, होय करायचं आहे. अगर तुमच्या घरी सरकारी आहे कोणी तर होय करा आणि नसेल तर नाही करा. माझ्या कुटुंबीत केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे असं असेल तर हो करा आणि नसेल म्हणजे दोन्ही विवाहित असेल तर नो करा. त्यानंतर चेक बॉक्समध्ये जाऊन चेक करा, सबमिट बटनावर क्लिक करा. ते केल्यानंतर सक्सेसफुल तुमची ई के वाय सी पडताळणी पूर्ण झालेली आहे असं दाखवलं तरच तुम्हाला पात्र महिला तुम्ही ठरशाल आणि तरच तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे. असं नाही दाखवलं तर तुमच्या खात्यामध्ये पैसे आता येणे बंद होणार आहे, तुम्ही ह्या योजनेमधून वंचित होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ई के वाय सी तुम्ही घरी बसल्या आपल्या महाराष्ट्र डॉट गव्हर्मेंट डॉट इनवर जाऊन तुम्ही ई के वाय सी करू शकता. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असल्यामुळे जास्तीत जास्त पुढे शेअर करा. आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर करून घ्या, कारण नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही आणायचा प्रयत्न करतोय. पुन्हा भेटूया.